खरं म्हटलं तर ज्योतिबाच्या कृपेनं, महालक्ष्मीच्या आशीर्वादानं आणि ह्या आमच्या भागातल्या कार्यकर्त्यांच्या जीवावर मी जवळजवळ दोन वेळा ह्या प्रभागातून निवडून आलो. त्यानंतर तिसऱ्या टायमाला आमची सुनबाई अश्विनी अमर रामाने निवडून आल्या. भट्टी साहेबांनी त्यांना महापौर केलं. सगळ्यात कमी वयामध्ये महापौर झाल्या. त्यांनीसुद्धा अतिशय नवख्या आणि कुठल्याही राजकारणाशी संबंध नसतानासुद्धा चांगल्या पद्धतीने शहरात काम केलं. टोलचा प्रश्न असेल, काही मराठा आंदोलन असतील, शाहू स्मारक, शाहू समाज शाहू समाजाचं काम असेल, केशवराव भोसलेंचं काम असेल आणि इतर विविध कार्यक्रम त्यांनी चांगल्या पद्धतीने राबवलं राबवलं सभागृह चांगल्या पद्धतीने चालवला.
शाहू समाधी स्थळाचं काम केलं. हो. बरोबर. हां, केशवराव भोसले नाट्यगृहाचं सुशोभीकरण केलं. हो. बरोबर.
आणि मी सुद्धा उपनगरामध्ये भाग अतिशय किचकट असूनसुद्धा त्यावेळची परिस्थिती आणि आताची परिस्थिती ह्यामध्ये बराच फरक आहे. खरं म्हटलं तर मी काम करत असताना सकाळी सात वाजल्यापासून लोकांच्या कामात कामामध्ये असतो. एखादा फोन केला की तत्परतेची तिथं जाऊन त्याची काय परिस्थिती आहे, काम कसं होईल, केलं पाहिजे ह्या दृष्टीने माझा प्रयत्न असतो. रात्री किती वाजता जरी लोकांनी फोन केला तरी मी तिथं त्यांचा प्रश्न सोडवतो. लोकांच्या नुसते गटर, रस्ते, लाईट, पाणी बऱ्याच गोष्टी आपण केल्यात. काही काही ठिकाणी अतिशय परिस्थिती बिकट होती, ती सुद्धा सुधारण्याचा प्रयत्न केला आहे. काही ठिकाणी रस्ते जाण्यासाठी माणसाला आत कॉलनीमध्ये रस्ते नव्हते, तो सुद्धा प्रश्न सोडवला. आणि हे करत असताना लोकांच्या प्रेमाच्या आणि आशीर्वादाच्या जीवावरच आमच्या मी इथंपर्यंत पोहोचलो आहे.